नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीविषयी सविस्तर चर्चा करत आहोत, प्रत्येक मतदारसंघनिहाय. आणि काल लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या लागलेल्या निकालामध्ये महाविकास आघाडीला फार मोठा फायदा महाराष्ट्रामध्ये झालेला दिसून येतो आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला या निवडणुकीतून दिसून येत आहे. आपण कालचा निकाल बघितला असेल तर महाविकास आघाडीला एकूण तीस जागा आणि महायुतीला सतरा जागा मिळाल्या आहेत आणि एक अपक्ष उमेदवाराला निवडून येण्यात यश आलेलं आहे, सांगलीची जागा. आता या कालच्या निकालामध्ये आपण बघितलं असेल की भाजपला फार मोठं नुकसान झालेलं दिसून येतं. भाजपच्या फक्त नऊ जागा निवडून आल्या. शिवसेना शिंदे यांच्या शिवसेनेच्या सात जागा निवडून आल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अवघी एक जागा मिळाली. आणि महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त फायदा काँग्रेस पक्षाला तेरा जागा निवडून आल्या आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला आठ जागा मिळाल्या आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नऊ जागा मिळाल्या आहेत आणि एक अपक्ष. आता आपण पुढील काही दोन चार भागामध्ये महाराष्ट्रातील सर्व विभाग वाईज पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण आणि मुंबई असा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत काय बदल झाला ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या नऊ जागा निवडून आल्या होत्या पश्चिम महाराष्ट्रातून आणि महाविकास आघाडीच्या आघाडी तेव्हाची तीन जागा निवडून आल्या होत्या आणि इतर शून्य होतं. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या चार जागा निवडून आल्या आहेत, तर महाविकास आघाडीच्या सात जागा निवडून आल्या आहेत आणि इतर सांगलीचे विशाल पाटील अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत.
आता या पश्चिम महाराष्ट्रातील एकूण बारा जागापैकी चार जागा महायुतीला आणि सात जागा महाविकास आघाडीला आणि एक जागा अपक्षाला मिळालेली आहे. ते थोडक्यात आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्व मतदारसंघ वाईज पहिल्या चार उमेदवाराला मतं किती मिळालेली आहेत आणि या निवडणुकीत काय बदल झाला, एकूणच या पश्चिम महाराष्ट्रामध्ये रखडलेले प्रकल्प असतील, स्थानिक खासदाराबद्दल नाराजी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा, प्रामुख्याने या मुद्द्यावर इथं महाविकास आघाडीला फायदा झालेला दिसून आला, तर महायुतीचं नुकसान झालेलं दिसून येते. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितला जे मतदान झालं तेवढं मतदान या निवडणुकीमध्ये झालेलं दिसून येत नाही सर्वच मतदारसंघामध्ये. आणि एम आय एमने देखील चार उमेदवार उभा केले होते, परंतु संभाजीनगरची जागा जर सोडली तर बाकी कोणत्याही तीन जागेवरती एम आय एम पक्षालाही फार कमी मतदान मिळाल्यामुळे भाजपला त्याचं नुकसान झालेलं आपल्याला दिसून येतं. आता या बारा लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारसंघामध्ये बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळे यांचा विजय झाला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील सुप्रियाताई सुळेच या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. मताधिक्य होतं एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर आणि काल झालेल्या निकालामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मताच्या मताधिक्याने सुप्रियाताई सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला आहे. या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेला नव्हता. तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवार महेश भागवत यांना मिळालेले आहेत आणि चौथ्या क्रमांकावर देखील अपक्ष उमेदवार आहेत. महेश भागवत यांना पंधरा हजार आणि चौदाशे पंधराशेच्या जवळपास चौथे अपेक्ष अपक्ष उमेदवार यांनाही कमी मतदान झालेलं दिसून येते. खरी लढत ही सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातच होती. पुढील लोकसभा मतदारसंघात यानंतर पुढील लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून उदयनराजे भोसले विजयी झाले होते. त्यांनी राजीनामा देऊन भाजपमध्ये ते प्रवेश केला होता त्यांनी आणि पुन्हा झालेल्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे हे विजयी झाले आहेत भाजप पक्षाकडून आणि त्यांनी पराभव केला आहे शशिकांत शिंदे यांचा. बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मताच्या मताधिक्याने शशिकांत शिंदे यांचा पराभव करून उदयनराजे हे विजयी झालेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मतं मिळालेली आहेत, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली आहे. अगदी कमी मतं अकरा हजार नऊशे बारा. एकूणच वंचित बहुजन आघाडीचं मतदान या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या सर्वच मतदारसंघामध्ये कमी झालेलं दिसून येत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाली होती आणि या निवडणुकीत चोवीसच्या देखील तिरंगी लढत बघायला आपल्याला मिळाली, कारण अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपचे संजय काका पाटील यांचा एक लाख त्रेपन्न मताच्या मताधिक्याने पराभव केला आहे आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते, परंतु विशाल पाटील यांना काँग्रेसची मतं, त्याचबरोबर भाजपमध्ये नाराज असलेले संजय काका पाटील यांच्यावरती त्यांचं देखील मतदान विशाल पाटील यांना मिळालेलं दिसून येत आहे आणि म्हणून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय या सांगलीतून झाला, कारण सांगली मतदारसंघामध्ये काँग्रेसचा मोठा प्रभाव आहे. परंतु मागील निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख मतं घेतल्या कारणाने विशाल पाटील यांना त्याचा फटका बसलेला आपण बघितलं होतं. वंचित बहुजन आघाडीने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या सांगली मतदारसंघातून उमेदवार दिला नव्हता. त्यांनी सुरुवातीला प्रकाश शेंडगे ओबीसीचे त्यांना पाठिंबा दिला होता आणि नंतर विशाल पाटील यांनाही पाठिंबा जाहीर केलेला आपण बघितला आहे. त्यामुळे विशाल पाटील यांना मोठ्या प्रमाणावरती फायदा होऊन ते या मतदारसंघातून विजयी होऊ शकले. पुढील लोकसभा मतदारसंघ शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे पूर्वी काँग्रेसमध्ये असणारे भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी शिवसेना शिंदे शिंदेंची शिवसेना याचे उमेदवार आणि पूर्वीचे खासदार या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सदाशिव लोखंडे यांचा भाऊसाहेब वाकचौरे यांनी पन्नास हजार पाचशे एकोणतीस मताच्या मताधिक्याने पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे सदाशिव लोखंडे या मतदारसंघातून विजयी झाले होते. एक लाख वीस हजार एकशे पंच्याण्णव मताचे मताधिक्य घेऊन ते या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला विजयी झाले होते. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार, त्यांनी सदाशिव लोखंडे यांचा पराभव केलेला पन्नास हजार पाचशे एकोणतीस मताने. वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रूपवते यांना नव्वद हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली. रूपवते ह्या पूर्वी काँग्रेसमध्येच होत्या, परंतु काँग्रेसमधून त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून मोठ्या प्रमाणावरती मतं या मतदारसंघातून घेतलेले दिसून येतात, परंतु ते विजयी उमेदवारापेक्षा फार कमी असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण भाऊसाहेब वाकचौरे यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे मतं मिळाली आणि चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. पुढील लोकसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे शिवसेनेचे दोन लाख पंधरा हजार नऊशे तेरा मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील महायुतीचे उमेदवार म्हणून श्रीरंग बारणे हेच या मतदारसंघातून विजयी झाले, परंतु मताधिक्य कमी झालेलं दिसून येत आहे. शहाण्णव हजार सहाशे पंधरा मताच्या फरकाने श्रीरंग बारणे हे या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजोग वाघेरे यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला सत्तावीस हजार सातशे अडुसष्ट मते मिळाली माधवीताई जोशी यांना आणि तिसऱ्या क्रमांकावर ते राहिलेले दिसून येतात. तर चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आहे आता पुढील लोकसभा मतदारसंघात पुणे लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे गिरीश बापट हे विजयी झाले होते. तीन लाख चोवीस हजार सहाशे अठ्ठावीस मताच्या मताधिक्याने गिरीश बापट यांनी ही निवडणूक जिंकली होती, परंतु त्यांचं निधन झाल्या कारणाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा एक लाख तेवीस हजार अडतीस मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे होते. अगदी कमी मते वसंत मोरे यांना मिळाले दिसून येतात. बत्तीस हजार बारा मतं ही वसंत मोरे यांना मिळाली. चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार एम I am पक्षाने देखील पुण्यातून उमेदवार दिला होता, परंतु फार कमी मतं या एम I एमच्या उमेदवाराला मिळाली आणि मुस्लिम मतं ही मोठ्या प्रमाणावरती काँग्रेस उमेदवाराला मिळालेले दिसून येतात. परंतु मुरलीधर मोहोळ भाजपचे उमेदवार यांनी रवींद्र धंगेकर यांचा पराभव केलेला दिसून येतो. एक लाख तेवीस हजार अडतीस मताच्या मताधिक्याने मुरलीधर मोहोळ हे विजयी झाले आहेत. पुढील लोकसभा मतदारसंघ अहमदनगर. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखे हे दोन लाख एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा भाजपने महायुतीकडून सुजय विखे यांना उमेदवारी दिली होती, परंतु महाविकास आघाडीचे निलेश लंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांनी अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मताच्या मताधिक्याने सुजय विखे यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवाराला मिळाली आहेत, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळालेली दिसून येतात, तेरा हजार सातशे एकोणपन्नास.
पुढील लोकसभा मतदारसंघ शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हे यांनी अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीचे ते उमेदवार आणि त्यांनी महायुतीचे आढळराव पाटील यांचा प-, शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव केलेला दिसून येतो. एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मताच्या मताधिक्याने अमोल कोल्हे यांनी ही निवडणूक जिंकली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांना अठ्ठावीस हजार तीनशे तीस मते मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनवर शेख यांना सतरा हजार चारशे बासष्ट मते मिळाली आहेत. बऱ्याच मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला अपक्ष उमेदवारापेक्षा कमी मतं झा-, मिळालेली दिसून येतात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये. त्यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय मंडलिक हे विजयी झाले होते. दोन लाख सत्तर हजार पाचशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने ते विजयी झाले होते शिवसेनेचे उमेदवार. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा संजय मंडलिक यांना महायुतीकडून शिवसेनेचे उमेदवार म्हणून उमेदवारी देण्यात आली होती. तर महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि छत्रपती शाहू महाराजांनी संजय मंडलिक यांचा एक लाख चोपन्न हजार नऊशे चो चौसष्ट मताच्या मताधिक्याने पराभव केला. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिला नव्हता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला आणि चौथ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवाराला मिळालेली दिसून येतात.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे धैर्यशील माने हे विजयी झाले होते. तिरंगी लढत या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या हातकणंगले मतदारसंघातून झाली होती. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने एक लाख वीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं मिळा घेतली होती आणि त्याचा फटका राजू शेट्टी यांना इथं बसला होता. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात चौरंगी लढत झालेली दिसून येते. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला बत्तीस हजार सहाशे शहाण्णव मतं मिळाली आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांचा पराभव केला. तेरा हजार चारशे सव्वीस मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी ही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकली. तिसऱ्या क्रमांकावर राजू शेट्टी यांना त्यांच्या स्वाभिमानी पक्षाकडून त्यांनी उमेदवारी दाखल केली होती. राजू शेट्टी यांना एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास मतं मिळाली. मागील निवडणुकीच्या तुलनेत राजू शेट्टी यांची मतं फार मोठ्या प्रमाणावरती कमी झालेले दिसून येतात, कारण मागील निवडणुकीमध्ये राजू शेट्टी हे आघाडीकडून उमेदवार होते आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ते त्यांच्या स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवल्या कारणाने त्यांची मतं कमी झालेली दिसून येतात. त्याचबरोबर रघुनाथदादा पाटील देखील शेतकरी संघटनेचे या मतदारसंघातून निवडणूक रिंगणात होते, परंतु प्रमुख लढत ही धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील यांच्यात झालेली दिसून येते आणि धैर्यशील माने यांचा तेरा हजार चारशे सव्वीस मताच्या मताधिक्याने या मतदारसंघातून विजयी झाला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून जय सिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी देण्यात आली आणि ते विजयी झाले. त्यांनी एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे आठ मताच्या मताधिक्याने सुशील कुमार शिंदे यांचा पराभव केला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने जय सिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी दिली नाही, कारण त्यांचा कास्ट व्हॅलिडिटीचा प्रश्न होता.
आणि नवीन उमेदवार म्हणून आमदार राम सातपुते यांना भाजपकडून महायुतीचे उमेदवार म्हणून उमेदवारी देण्यात आली होती आणि महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे काँग्रेसच्या उमेदवार महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या आणि त्यांनी राम सातपुते यांचा चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मताच्या मताधिक्याने पराभव केलेला दिसून येतो. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघातून उमेदवार दिला नव्हता, त्याचा देखील फायदा प्रणिती शिंदे यांना झालेला दिसून येतो. अपक्ष उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या निवडणुकीत मिळाली आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. ऐंशी हजार सातशे चौसष्ट मताच्या मताधिक्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांचा पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी उमेदवारी न मिळाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. तर भाजपने महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती. तर महाविकास आघाडीचे धैर्यशील माने यांनी या निवडणुकीमध्ये एक लाख वीस हजार आठशे सदतीस मताच्या मताधिक्याने भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर तिसऱ्या क्रमांकाची मतं न्यू राष्ट्रीय समाज पार्टी चे रामचंद्र घुटुकडे यांना मिळाली. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार चौथ्या क्रमांकावर गेलेला या मतदारसंघात आपल्याला दिसून येते. प्रमुख लढत ही महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील आणि महायुतीचे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यात झालेले दिसून येते. तर पुढील भागामध्ये आपण महाराष्ट्रातील पुढच्या विभागाविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.